नमस्कार, सह्याद्री वार्तामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. खरं तर कामशेत शहर जर म्हटलं तर जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस किंवा पन्नासच्या आसपास जवळजवळ गावं, खेडेगावं ह्या कामशेत शहराला जोडलेली आहेत. आणि अशाच ह्या कामशेत शहरामध्ये खरं तर खूप एक आगळा वेगळा एक एक ह्या ठिकाणी दुकानाचं उद्घाटन झालेलं आहे. आणि खरं तर ज्या महिला आहेत त्या महिलांसाठी खूप सुवर्ण संधी या ठिकाणी उपलब्ध होणार आहे, कारण की कामशेत शहरामध्ये आर के ब्युटी गॅलरी आणि अकॅडमी हे सुरू झालेलं आहे. आणि त्यासाठीच खरं तर आपण या ठिकाणी आलो आहोत. आज त्याचा शुभारंभ आहे आणि त्या शुभारंभानिमित्त आपण आज या स्टुडिओमध्ये आपण आलेलो आहोत. आणि त्या निमित्तानेच आपण याचे जे ओनर आहेत त्या ओनरला आपण भेटणार आहोत आणि त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की एकंदरीत ह्या जो गॅलरी आहे त्या गॅलरीमध्ये महिलांसाठी नक्की काय सुवर्ण संधी या ठिकाणी आलेली आहे. तुमचं खूप खूप स्वागत सह्याद्री वार्तामध्ये. खरं तर सगळ्यात माझा पहिला प्रश्न हा आहे की तुम्ही तुमची ओळख करून द्या.
माझं नाव रितू तारू, रितू कमलेश तारू. आणि इथं म्हणजे मी मेकअप स्टुडिओ ओपन केला आहे. तर त्याच्यात मेकअप प्लस नेल आर्ट आणि मेहंदी आर्ट वगैरे सगळं असणार आहे. रेंटल ज्वेलरी सुद्धा अवेलेबल असणार आहे. आणि त्याच्यात हो, मी स्टुडंट्सला शिकवणार पण.
शिकवणार पण तुम्ही
आणि मला त्यांना खूप म्हणजे मोठ्या स्टेजवर घेऊन जायचंय त्यांना.
घेऊन खरं तर माणसाला कोणालाच नाही वाटत की आपण सुंदर नाही दिसावं आणि खरं तर हे सुंदरतेच तुम्ही सगळ्या गोष्टी करतात. मला एक सांगा, तुमचं एज्युकेशन यामध्ये काय काय झालेलं आहे?
एज्युकेशन म्हणजे भरपूर काय काय झालेलं आहे. इथं सर्टिफिकेट सगळे डिस्प्ले केलेले आहेत ऑलरेडी. आणि म्हणजे त्याच्यात डिप्लोमा झालेला आहे मेकअपच्या ह्याच्यात डिप्लोमा झालेला.
बरं, अच्छा, मेकअप मध्ये डिप्लोमा केलाय, ग्रेट. आणि अजून एक मला प्रश्न विचारायचा आहे की तुमच्या या गॅलरीमध्ये काही विक्रीसाठी पण सामान ठेवणार आहात, अजून काय काय करणार?
हा, म्हणजे इथं फारसे छोटे छोटे गाव आहेत की जिथं म्हणजे प्रोडक्ट्स वगैरे अवेलेबल नाही आहेत. तर म्हणजे त्याच्यासाठी आम्ही इथं प्रोडक्ट्स सुद्धा ठेवणार आहेत आणि ब्रँडेड प्रोडक्ट्स ठेवणार आहेत की म्हणजे लोकांना जे पुण्याला जायला लागतं ते इथंच त्यांना अवेलेबल भेटणार.
इथे अवेलेबल. आपण कामशेत शहरामध्ये अनेक ब्युटी पार्लर्स असतील, पण तुम्ही जो ब्युटी पार्लर तुम्ही जे चालू केलेला आहे, महिलांनी तुमच्याकडे काय यावं, काय असं विशेष काय असणार आपल्या इथं? अकॅडमी तर असणारच आहे शंभर टक्के.
हा, महिलांनी सुंदर दिसायला इथे यावं मेन तर हे.
अजून काय तुम्ही त्या त्या ठिकाणी काय? अरे वा, ग्रेट ग्रेट ग्रेट. हा,
आणि एवढं म्हणजे आहे नक्की की इथं त्यांना कॉन्फिडन्स पण येणार इथं आल्यावर आणि ते म्हणजे माझं काम बघून ते खुश होऊन जाणार.
खुश होणार. खरं तर बरेचसे इव्हेंट्स असतात, म्हणजे लग्न असेल किंवा बरेचसे काही मोठे मोठे इव्हेंट्स असतात, त्याही ठिकाणी खरं तर तुमची फार रिक्वायरमेंट असते, त्या दृष्टीने काय तुमचं काम असणार आहे का?
हो, म्हणजे बाहेर आउट ऑफ लोकेशन पण म्हणजे आउट ऑफ स्टुडिओ पण मी ऑर्डर्स घेणार आहेत.
हो, लग्नाचं वगैरे
तर मग सगळ्या हो सगळीकडे म्हणजे इव्हेंट्स कोणतं पण असो, लग्नाचं असो किंवा प्री वेडिंग वगैरे सगळे सगळ्या ह्याचे ऑर्डर्स घेणार आहेत.
मॅडमचे मिस्टर या ठिकाणी आपण त्यांनाही विचारणार आहोत. खरं तर मॅडमने सुरू केलेला हा जो अ, एक बिझनेस आहे त्याबद्दल तुमचं काय मत आहे, कसं पाहताय सगळं?
तिला म्हणजे आधीपासूनच आवड होती की मेकअपमध्ये, तर ती तिला इच्छा होती आधीपासूनच की मला एक अ, मुलींसाठी सुवर्ण संधी म्हणून एक मेकअपची अकॅडमी किंवा एक मु- प्रत्येक मुलीला एक उच्च स्थान मिळावं, त्यासाठी तिचे आधीपासूनच खूप प्रयत्न होते. तर तिला त्या प्रोत्साहन करण्यासाठी मी देखील तिला साथ दिली व माझ्या घरच्यांनी देखील साथ दिली, तिच्या घरच्यांनी देखील तिला साथ दिली, तेव्हा आज पुढे जाऊन ही अकॅडमी उभी राहिलेली.
अरे अरे वा, great. आता खरं तर मी असाही प्रश्न विचारणार आहे तुम्हाला. आता मॅडम तर इथे बिझी असणार आहेत, आता घरी घरचं कसं काय मग तुम्ही कसं काय का स्वतः काय?
<laughs> मी देखील कामाला असतो, अं, माझी मम्मी देखील जॉब करते आणि आता हिचं देखील इथं आहे.
हा. बर
आता कुठेतरी सगळे मिळून थोडं का हो मॅनेज होणार.
मॅनेज होणार आहे का पण? होणार आहे. नाहीतर आता बोलता मॅनेज होणार, तर मॅनेज होणार नाही. <laughs> आता आपण खरं तर कामशेत शहराच्या विद्यमान उपसरपंच आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. अं, ताई, काय सांगाल? खरं तर खूप चांगल्या पद्धतीचा हा स्टुडिओ, गॅलरी आणि एक अकॅडमी सुरू होते, काय सांगाल तुम्ही?
ग्रुप ग्रामपंचायत खडकाला कामशेत, मी विद्यमान उपसरपंच. तिला मी R K academy gallery beauty and academy याच्यासाठी मी त्यांना अ, हार्दिक अभिनंदन करते आणि पुढ अ, आणि फ्युचरसाठी त्यांना कॉंग्रॅच्युलेशन्स पण करते आणि फ्युचरसाठी त्यांना ऑल the best पण सांगते की. आणि मी तिला आहे ना खूप वर्षापासून ओळखते. जे तुम्ही म्हणाले ना आता की तुमच्याकडे काय यावं, ती सोशल मीडियावरती ऍक्टिव्ह आहे. प्लस जे लोकांना इथून पुण्याला जावं लागतं का रेंट, म्हणजे आपले जे नेकलेस असू किंवा काही पण ऑर्नामेंट्स असू, तर लोकांना आता स्वतः आम्ही आम्हाला पण बाहेर जावं लागतं.
हो
पण आता आम्हाला जर कामशेतमध्ये अवेलेबल असतील तर महिलांनी बाहेर का जायचं? महिलांनी मग इथेच यायचं ना. आणि तिची ऍड्स होणार, प्लस ती सोशल मीडिया सोशल मीडियावरती ती ऑलरेडी ऍक्टिव्ह आहे आणि कमलेशचा तिला ऑलरेडी हंड्रेड पर्सेंट सपोर्ट आहे.
हो हो सपोर्ट.
तर लोकांनी इथे यायलाच पाहिजे आणि येणारच. आणि आपण जे आता ऍड्स वगैरे करणार तर त्याच्यावरती लोकांना कळतीलच.
अरे वा.
आणि नेल आर्ट मध्ये पण तिचा एक नंबर आहे. आणि ऑर्डरचं ते तुम्ही जे बोलले, ती आता नाही, ती खूप वर्षापासून ऑर्डर बाहेर जाते.
हो
सात आठ वर्ष तरी तिला मी तरी बघतीये की ती ऑर्डरसाठी बाहेर जाते. आणि तिचे जे रिव्ह्यूज आहे ते तुम्ही बघा आणि तिचे रिव्ह्यूज पण हंड्रेड पर्सेंट गॅरंटेड आहे.
अरे वा,
आणि लोकांनी इथे यायलाच पाहिजे. आल्यानंतरच कळणार तिथे की इथल्या ब्युटी पार्लरमध्ये आणि बाहेरच्या ब्युटी पार्लरमध्ये काय फरक.
काय फरक. खरं.
आणि पुढच्या वाटचालीसाठी तिला शुभेच्छा.
अरे वा. आपल्यासोबत अ, कामशेत शहराचे माजी सरपंच डॉक्टर विकेश मुता आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. सर, काय सांगाल, आर के अकॅडमी या ठिकाणी सुरू झालेली आहे, ब्युटी अकॅडमी, काय सांगाल?
आर के अकॅडमी जी तयार होते, this is very familiar to us, कारण माझं जे प्रोजेक्ट आहे तो Radiant Skin Hair and Plastic Surgery Center आहे, जे माझे विद्यमान पिंपरी चिंचवड शहरामध्ये आहे.
अरे वा. हा. हम्म. हो हो
त्या प्रोजेक्टला अनुसरून हा एक छोटासा पा म्हणजे तो एक पार्ट आहे याच्यामध्ये, की त्याच्यामध्ये ब्युटी हा विषय सर्वात इम्पॉर्टंट आहे.
ग्रेट.
जसं कोरोना झाल्यानंतर ईच अँड एव्हरी फिमेल हा स्वतःच्या बॉडीकडं आणि स्वतःच्या अ, दिसण्याकडे जास्त महत्त्व देत आहे.
महत्वाचं, बरोबर.
आणि आताच तिने सांगितलं रितूने की अ, एखादी महिला चांगली सुंदर दिसायला लागली की ते अ, त्यांचा कॉन्फिडन्स वाढतो.
एक्झॅक्टली.
सो कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी तरी इथे यायला पाहिजे and wish you all the best.
अरे वा, Okay.
हां, त्यांना की त्यांच्या फ्युचरसाठी चांगल्या शुभेच्छा देतो आणि चांगल्या पद्धतीने काम करायला पाहिजे, त्यांच्या अकॅडमीमधनं चांगल्या विद्यार्थिनी घडायला पाहिजे आणि त्यांना त्यांच्या कामाच्या शुभेच्छा.
शुभ.
ऍक्च्युली मी सुद्धा एक मेकअप आर्टिस्टच आहे. एस बी मेकअप आर्टिस्ट माझ्या आयडीचं नाव आहे आणि ही सुद्धा खूप मोठी ब्युटिशियन आहे.
बर. अरे वा.
सो तिचं पहिल्यापासून ड्रीम होतं की एक शॉप ओपन असावं तिचं. सो ते आता तिचं लग्न झाल्यावरती ह्या दोघांनी मिळून ते एकदम नाही का ओपन केले छान. आणि तिच्या स्टुडिओमध्ये सर्व काही आहे, म्हणजे मेहंदी वा- पासून तर नेल आर्ट वगैरे, ती मोठ्या मोठ्या ब्राईड्स वगैरे सर्व करते. आणि तिने जे मेकअप क्लास केलाय ना, ते इथे आहेत सर्व मोठे मोठे सेलिब्रिटीज आहेत ते.
हो हो हो.
सो तिला पुढच्या वाटचालीसाठी नाही का शुभेच्छा.
शुभेच्छा. अरे वा. खरं तर R K beauty gallery and academy हे जर हे या ठिकाणी सुरू झालेलं आहे. खरं तर खूप अ, म- नाविन्यपूर्ण असं हे अ, या ठिकाणी हे सगळं सुरू झालेलं आहे. आणि ह्या ठिकाणी जर बघितलं आपण तर अ, रितू अ, मॅडम जे आहेत त्यांचं एक वेगवेगळ्या म्हणजे जे मोठे मोठे सेलिब्रिटी आहेत त्या सेलिब्रिटींच्या अ, कडून त्यांनी हे सगळं शिक्षण घेतलेलं आहे. स्वतः ते अ- अतिशय उत्कृष्ट अशा ब्युटिशियन आहेत आणि खरं तर म- कामशेतचे उपसरपंच आहे, त्यांनी तर अगदी खूप भरभरून अशी त्यांची स्तुतीही केलेली आहे. खरं तर स्तुतीसाठी नक्कीच ते डिझर्व आहेतच. या ठिकाणी माणसाला किंवा ज्या स्त्रिया आहेत स्त्रियांना अ, खरं तर अ, नटणं हा त्यांचा अतिशय महत्वाचा एक अ, गुणधर्म असतो आणि नटण्यासाठीच खरं तर महिलांनी या ठिकाणी यावं आणि नटण्यासाठीच आपल्याला सुंदर दिसायचं असेल, आपला कॉन्फिडन्स बिल्ड करायचा असेल तर नक्कीच आरकेला आपण भेट दिली पाहिजे आणि या ठिकाणी येऊन जे प्रॉडक्ट असतील ते प्रॉडक्ट प्रॉडक्टला तुम्ही व्हिजिट करा, नक्कीच तुम्हाला त्याचा अ, ह्या अकॅडमीचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. सह्याद्री वार्तासाठी सुभाष बोते सोबत मी प्रफुल्ल, कामशेत.